Sangli मिरजेसह संपूर्ण जिल्ह्यात नाताळ सण उत्साही आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आलाय. नाताळ निमित्त विविध चर्चमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील विविध चर्चमध्ये प्रार्थना सभा, ख्रिस्त जन्मसंदेशासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. miraj ख्रिश्चन चर्चमध्ये सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांनी ख्रिश्चन बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. नाताळच्या पूर्वसंध्येला उपासना झाली. नाताळ निमित्त Miraj Christian church, Rosary church, Alphonsa church, Saint Peter Telugu church त्याचप्रमाणे शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिस्ती धर्मगुरूंच्या उपस्थितीत उपासना, विशेष प्रार्थना, ख्रिस्त जन्माचा संदेश यांसह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. नाताळ निमित्त मिरजेतील एकशे एकोणतीस वर्ष जुन्या miraj ख्रिश्चन चर्चमध्ये ख्रिस्त जन्म उपासना व नाताळ निमित्त ख्रिस्त जन्माचा संदेश दिला. इस्रायल नगर, कमानवेस, वानलेसवाडी, बेथलेहम नगर परिसरात रोषणाई आणि ख्रिसमस ट्री सजवण्यात आले होते. सांगलीमध्येही एकमेकांना शुभेच्छा देत शहर आणि परिसरात नाताळचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. परिसरातील ख्रिश्चन धर्मीयांच्या विविध ठिकाणच्या प्रार्थना स्थळामध्ये प्रार्थनेसाठी सकाळी लवकर गर्दी झाल्याचं दिसत होतं. धर्मगुरूंनी उपस्थितांना आशीर्वाद दिले. यानंतर एकमेकांना शुभेच्छा दिल्या. कत्तलखान्याकडे नेण्यात येणाऱ्या तब्बल अकरा वासरांना हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे जीवदान मिळाले. मसुचीवाडी येथे बेकायदेशीर तोंड बांधलेली वासरे आणि वाहतूक करणारी दोन वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. अमोल व संतोष भास्कर शिंदे या दोघा तरुणांना अटक केली आहे. वडगाव येथे कत्तलखान्याकडे नेण्यासाठी काही वासरांना एकत्रितपणे केलंय. ही सर्व वासरे मसुचीवाडी येथे शेडमध्ये कोंडून घातल्याची माहिती हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मिळाली होती. रविवारी रात्री साडेनऊ वाजता तरुणांनी इस्लामपूर पोलिसांना या प्रकरणाची माहिती दिली. आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान उरुण ईश्वरपूरचे दिगंबर कुटे, प्रतीक क्षीरसागर, गणेश पाटील, अजित इंगळे, अविनाश जाधव, अभिमन्यू पाटील, शेखर खांडेकर, शुभम कुंभार व निशिकांत दादा युथ फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या समक्ष मसुचीवाडी गावाकडे धाव घेतली. तेव्हा गायीची वासरे आणि म्हशीची पिल्ले तोंड बांधलेल्या अवस्थेत मिळाली. पोलिसांनी काही तरुण रात्रीच्या वेळी अचानक आल्याने भांबावून गेलेल्या शिंदे यांच्या घरातील महिलांनी वासरे आम्ही पाहण्यासाठी आणली आहेत असं सांगितलं. पोलिसांनी उलट तपासणी केल्यावर वासरांना तोंडाला बांधून कत्तलखान्यात नेणार असल्याचं सांगितलं. यावेळी पोलिसांनी सर्व वासरे आणि वाहतुकीची बोलेरो आणि छोटा हत्ती जप्त केली आहेत. मध्यरात्री सर्व वासरे पोलीस ठाण्यात आणून गोशाळेत पाठवण्यात आली. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोंगनोळी ते अग्रणी धुळगावकडे जाणाऱ्या मार्गावर दुचाकीवरून निघालेल्या महिलेला रस्त्यात अडवून महिलेला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या तिघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या तिघांकडून दागिन्यांसह एक लाख पंधरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने miraj बस स्थानकात सदरची कारवाई केली. या प्रकरणी अक्षय श्रीकांत पाटोळे, अमोल बाबासाहेब रुपनर आणि किसान लक्ष्मण नरळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. फिर्यादी दीपाली मगर या दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांच्या दुचाकीवरून गावी कोंगनोळी येथे निघाले होत्या. यावेळी दुचाकीवरून काही तरुण आले. त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील दागिने लुटून नेलं.
या प्रकरणी मगर यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान सांगलीसह जिल्ह्यात वाढलेल्या जबरी चोरीच्या घटनांची गंभीर दखल पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी घेतली आहे. जबरी चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणचं पथक पेट्रोलिंग करत असताना पथकातील कर्मचारी दीपक गायकवाड यांना माहिती मिळाली की संशयित अक्षय पाटोळे, अमोल रुपनर, किसन नरळे हे तिघे जण चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी miraj बस स्थानक परिसरात येणार आहेत. त्यानुसार कारवाई करून तिघांना मुद्देमालासह पकडण्यात आले. नैसर्गिक आपत्तीला तोंड देत नागठाणे येथील शेतकऱ्यांनी कशीबशी द्राक्ष पिकवली. त्यात वेळोवेळी बदलतं वातावरण, अवेळी पावसाचं आगमन, रोग यामुळे द्राक्ष पिकांचं मोठं नुकसान झालंय. चोहोबाजूंनी हे शेतकरी संकटात सापडले असताना शासनाने मंजूर केलेल्या अनुदानाला नियमांचं कारण देत कृषी अधिकाऱ्यांनी नकार दिल्याने हे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. या शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन लाख चाळीस हजार रुपयांचं अनुदान मिळणार आहे. शासनाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत संरक्षक शेती विकास योजनेतून हे अनुदान देण्यात येणार आहे. नागठाणे येथील महादेव माने, बाजीराव माने, सुरेश आनंदा पाटील, अरविंद साळुंखे, उत्तम जाधव, नागनाथ मांगलेकर यांना व पलूस येथील दोन द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालं. यासाठी पलूस तालुका कृषी कार्यालयाने सोडत काढली होती. सोडतीत तालुक्यातील नऊ शेतकरी पात्र ठरले. त्यापैकी सात नागठाणे येथील आहेत. मंजूर अनुदान देण्यात यावे यासाठी त्यांनी अधिकारी sangli ते ते कागद दिले, मात्र नियमांवर बोट ठेवून अधिकारी हे अनुदान नाकारत आहेत. गैरहंगामात होणाऱ्या पावसापासून संरक्षण करण्यासाठी द्राक्ष उत्पादक शेतकरी बागेवर लोखंडी सांगाडा तयार करून प्लास्टिक कागद घालण्यात आले. हे काम पीक छाटण्या झाल्यानंतर लगेचच केलं जातं. त्यासाठी प्रति एकरी पाच लाख रुपये खर्च शेतकऱ्यांना आला होता. यासाठी कोणत्याही बँकेने कर्ज दिलं नाही. त्यामुळे कशीही व्यवस्था करून शेतकरी कागद घालता यासाठीच अनुदानाची ही योजना आहे. मात्र कागद आधी कशाला घालता, आम्ही सांगू तिथे साहित्य खरेदी करावं लागेल असं सांगून हे अनुदान रोखण्याचा प्रयत्न केला जात आहे. संपूर्ण जगाच्या पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. संजयनगर परिसरातील चिन्मय पार्क ते लक्ष्मी मंदिरकडे जाणाऱ्या रोडवर पूर्व वैमनस्यातून एका तरुणावर तिघांनी मिळून चाकू आणि एडक्याने वार करत खुनाचा प्रयत्न केला. सदर प्राणघातक हल्ल्याची घटना ही शनिवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी गंभीर जखमी झालेल्या शंतनू सुनील कलगुडगे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. टिपू उर्फ सोहेल जमादार, आसिफ जमादार आणि आदित्य चंद्रकांत भिसे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. गंभीर जखमी झालेला शंतनू कलगुडगे हा दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास त्याच्या पत्नीला विश्रामबाग परिसरात सोडायला गेला होता. पत्नीला सोडून घरी आंबा चौकाकडे कुपवाड रोडवरून येत असताना संशयित तिघांनी वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर त्याची दुचाकी अडवली. सुमारे तीन महिन्यांपूर्वी रामकृष्ण नगरमध्ये वैभव पिसे आणि दीपक जाधव या दोघांची भांडणे झाली होती. त्याचा राग मनात धरून संशयित टिपू उर्फ सोहेल जमादार याच्यासह त्याचा भाऊ आसिफ जमादार आणि आदित्य भिसे यांनी संगनमत करून चाकूने आणि एडक्याने शंतनू कलगुडगी याच्यावर छातीवर आणि पाठीत वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. शंतनू हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर संशयित तिघांनी तिथून पलायन केलं.
सांगलीत आज पहाटेच्या सुमारास मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तीन हजाराहून अधिक स्पर्धक सांगलीसह राज्यभरातून सहभागी झाले. या मॅरेथॉन स्पर्धेत खुल्या गटात सोमनाथ ऐवळे यांनी विजेतेपद पटकावले. या स्पर्धेला सांगलीकरांनी तसेच maharashtra राज्याबाहेरील स्पर्धकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, भाजपाचे नेते doctor Ravindra Arali, Rajiv Gadgil, doctor Prithviraj Patil, doctor Nilesh Kharade, doctor Amar Patil, doctor Ganesh Chougule, Jayesh Surve, Deepak Swami, ला राहुल लांडगे, प्रफुल्ल जाधव, सुभाष सूर्यवंशी, अजय मराठे, सचिन स्वामी यांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. राधेय सेवा फाउंडेशनने आयोजित केलेल्या या स्पर्धांना विविध संघटना आणि संस्थांनी सहकार्य केलं. डी केथलॉन या स्पोर्ट्स ब्रँडने लकी ड्रॉमध्ये चार सायकली आणि इतर बक्षिसे स्पर्धकांना दिली. तसेच सरगम मोबाईल शॉपीतर्फे विजय त्यांना स्मार्ट वॉच देण्यात आले. या स्पर्धेत एकवीस किलोमीटर पुरुष गटात सोमनाथ ऐवळे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. सूरज कदम द्वितीय, मनोहर तांबे तृतीय. दहा किलोमीटर स्पर्धेत सन्मयी शिंदे प्रथम, मोहिनी इसापुरे द्वितीय, सारा जाधव तृतीय. दहा किलोमीटर पुरुष स्पर्धेत अभिजित हजारे प्रथम, राज कुंभार द्वितीय, किरण विचारे तृतीय यांच्यासह विविध गटात स्पर्धकांनी बक्षिसे पटकावले. या स्पर्धेमध्ये अपंगांसाठी विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेच्या सुमारास या स्पर्धेस सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास स्पर्धा संपन्न झाल्या. miraj तालुक्यातील बेडग येथे बेडग आरग रोडवर आज सकाळी सातच्या सुमारास दुचाकीस्वार सुभाष हरिश्चंद्र चव्हाण यांचा ताबा सुटल्याने छोटा हत्ती या मालवाहतूक गाडीला जोरदार धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. फर्निचर वाहतूक करणारा छोटा हत्ती miraj हून आरगला निघाला होता, तर दुचाकीवरून सुभाष चव्हाण हे आरगहून बेडगच्या दिशेने येत होते. म्हैसाळ कालव्याच्या पासून बेडगेला येणारा रोड हा अपघाती वळणाचा आहे. नेमकं त्याच वळणाला दुचाकीस्वार याचा ताबा सुटल्याने मालवाहतूक गाडीला इतकी जोरदार धडक बसली की त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना miraj ग्रामीण पोलिसांना समजताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. त्या घट घटनेची नोंद miraj ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.